श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत पिकलेल्या केळापासून गुलगुले बनवणे. ते त्यासाठी आपण 2 चमचे तूप घेतलं, 1 चमचा खसखस, 1 चमचा डेसिकेटेड कोकोनट, बडीशेप, सुंठ, वेलची आणि जायफळची भरड, एक पिकलेलं केळं ज्याची काप करून आपण कुस्करून घेणार आहोत. एका बाजूला आपण 2 वाटी गव्हाचं पीठ, 1 चमचा रवा, 1 चमचा बेसन, 1 चमचा तांदळाचं पीठ आणि चवीनुसार मीठ आपल्याला घ्यायचं आहे. केळं कुस्करून त्यामध्ये आपण ही सुंठ, बडीशेप पावडर मिक्स करून घ्यायची कुस्करून. एका बाजूला आपल्याला दोन वाटी पाणी आणि तुमच्या आवडीनुसार तुम्हाला गूळ घालायचा आहे आणि हे पाणी उकळवून थोडंसं गार होत आलं की आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. यामध्ये केळं जे आपण मॅश केलं त्यातच आपल्याला सुंठ, बडीशेप पावडर जी बनवली ती मिक्स करून ती पिठामध्ये घालून हे गुळाचं पाणी थोडंसं गार झालं, थोडंसं कोमट असताना हे पीठ आपल्याला भिजवायचं आहे. 15 ते 20 मिनटं हे पीठ बाजूला ठेवून भिजत ठेवून नंतर मग आपल्याला हे केळ्याचे गुलगुले तयार करायचे आहे. त्यासाठी तेल चांगले तापवून मग आपण हे गुलगुले बनवले आणि असे खुसखुशीत असे सुंदर गुलगुले आपले तयार झाले. ते जे तूप आपण घेतलेलं 2 चमचे ते पिठामध्येच आपल्याला मिक्स करायचं आहे आणि थोडं तूप आपल्याला जेव्हा आपण गुळाचा पाक आपण बनवला त्यामध्ये 1 चमचा तूप घालायचं आणि 1 चमचा तूप आपल्याला जे पीठ आपण बनवलं त्याला तुम्ही ते चांगलं तूप लावून घ्यायचं. आणि अशा प्रकारे तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता. मी ह्यात चारोळे घातलेले आहेत.